शेतकरी विरोधी इतकं कशाला आमची खता औषधाची जी पुरवठा करतात या पुरवठादारांना आता नवीन नियम लागू केलाय म्हणजे जर अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही तर त्या दुकानदारावर केस लागणार कंपन्यांना यांना हात लावायचा नाही कंपन्या शेतकऱ्यांना फसवतात याकडे बघायचं दिला दिला दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली म्हणजे ऐंशी पैसे किंवा एक रुपयाला मिळणारी कोल्ड ची बाटली वीस आणि पंचवीस रुपयाला बोलताना शेतकऱ्यांचं उत्पन्न तुम्ही हा आक्रोश मोर्चा आहे माझी आपण सर्व माध्यमांना विनंती आहे की इतर कोणत्याही गोष्टींकडे कोणी काही विधान करल कोणी काही टीका करल माझं त्या सगळ्यांना हात जोडून म्हणणं आहे की तुम्ही सगळे मोठे आहात पण तुमचा मोठेपणा जर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले तर दिसेल नाही तर हा शेतकऱ्यांचा जन्मस्थळावरून सुरुवात केली आणि छत्रपतींनी शिकवण दिली होती शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका तर माझं सर्व शेतकरी बांधवांना हेच माग सांगले आता रडायचं नाही लढायचं आपल्या हक्काच आता ठणकावर मागून घ्यायचं धन्यवाद जय शिवराय आणि आता जाताना आपल्याला बनकर फाटा ओतूर आळे फाटा चौदा नंबर पिंपळंडी मार्गे आपल्याला नारंगाव जायचंय आता या ठिकाणी नवीन एसटी स्टँड नवीन एस टी स्टँड वरून मार्केट यांच्या पलीकड्या घेतले पीडब्ल्यूडीच्या अरे